नमस्कार, मी ऐश्वर्या पेंडसे जोशी. यूट्यूबच्या माध्यमातून बरकाफणस ह्या नावाचे चॅनेल घेऊन आजपासून आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर आपल्या भेटीला येत आहे. बरकाफणस ह्याच नावाचा माझा ब्लॉगही आपण कदाचित वाचला असेल. बरकाफणस ह्या नावातून तुम्हाला कळलंच असेल ना की ह्या चॅनेलवर तुम्हाला कोकण बघायला मिळणार आहे. चित्रपटात, मालिकेत आणि चार आठ दिवसांच्या पर्यटनात दिसणारं कोकण आणि कायमसाठी तिथेच राहून दिसणारं कोकण ह्यात मात्र खूप फरक आहे हो. पूर्णपणे स्वेच्छेने, हौसेने आणि आनंदाने कायमचे कोकणात राहण्याचा निर्णय घेतला त्याला आता सोळा वर्ष झाली आहेत. माझ्या नवऱ्याने, अजयने हा निर्णय घेतला त्याला आता आठ वर्ष झाली आहेत. पोटी साखर गोटे परिधरी कंटक बाहेरुनी अशा ह्या बरक्या फणसासारखा काटेरी ओबडधोबड दिनक्रम जगताना गाठीशी जमा होत गेलेले असंख्य आनंदाचे गोड क्षण गऱ्यासारखे इथे मांडायचा विचार आहे. दिवसेंदिवस तरुणांनी शहराकडे धाव घेऊन घेऊन ओस पडत चाललेल्या आमच्या कोकणाकडे परत फिरून यावे असे जर कोणाला हे चॅनेल बघून वाटले तर खूप छान होईल. सध्या आमच्याकडे मुसळधार पाऊस सुरू आहे. शेतीच्या कामांबरोबरच आज आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालाय आणि सणासुदीचे व्रतवैकल्यांचे दिवस येत आहेत. आमच्या भागातली एक प्रथा म्हणजे आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी घरच्या तुळशी वृंदावनातली तुळस काढून त्या जागी नवी तुळस लावायची. त्यासाठी अंगणात फिरून तुळशीचे छोटे छोटे माडे शोधून काढलेत. मुलाच्या शाळेत सुद्धा सगळे हिंदू सण उत्साहाने साजरे केले जातात, त्यामुळे त्याला आज तुळस घेऊन शाळेत बोलावलं होतं. आधीची तुळस काढून त्या जागी अगदी चिमुकली नवी तुळस आता स्थानापन्न होतीये. नंतर चातुर्मास संपेल तेव्हा तिच्या लग्नाची वेळ येईपर्यंत हे छोटं रोप अगदी डेरेदार बहरलेलं असेल. तुळ आधीची जी तुळस होती, ही जी आधीची तुळस दिसतेय तिला दुसऱ्या जागेवर लावून ठेवणार आहोत. कधी सर्दी तापावर काढा करायला, रोजच्या देवाला वाहायला तुळस लागतेच. तेव्हा वृंदावनातल्या तुळशीची पानं न खुंटता अन्यत्र लावलेली तुळस वापरायची. परंपरेच्या, कुळाचाराच्या निमित्ताने औषधी वनस्पती आवारात राखण्याच्या पूर्वजांच्या दूरदृष्टीला नमन करूया. हा पहिला प्रयत्न कसा वाटला नक्की कळवा.